नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 1 ऑगस्ट 2025. तर आजपासून पुढे 7-8 दिवस राज्यामध्ये उघडीप आहे. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये पण बऱ्याच भागामध्ये म्हणजे आज पावसाची शक्यता नाही आहे. त्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण, अंशतः ढगाळ वातावरण, ढग आलेले दिसतील, पण त्यामध्ये ऊन सावली असेल. पण यामध्ये पावसाची शक्यता जास्त प्रमाणामध्ये नाही, फक्त 1 ते 2% पावसाची शक्यता आहे. एखाद्या ठिकाणी सडाक्याचा पाऊस पडू शकतो, एखाद्या दोन ठिकाणी म्हणजे सडाक्याचा सहज पाऊस पडू शकतो काही भागामध्ये, पण तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पण असं वातावरण जे आहे ते असे वातावरण म्हणजे जसे आज 1 तारीख आहे, 1-2 तारखेला अजून पण ढगाळ वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. आज थोड्याफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण आहेच, पण उद्या अजून ह्याच्यापेक्षा कमी ढगाळ वातावरण होईल आणि 3 तारखेला अजून ह्याच्यापेक्षा कमी ढगाळ वातावरण होईल आणि तापमानामध्ये मात्र वाढ होत जाणार आहे. ते म्हणजे 1 तारखेपासून आजपासून तर उद्या अशी तापमानामध्ये वाढ होत जाणार आहे. ही तापमानामध्ये वाढ 8 तारखेपर्यंत तापमानामध्ये वाढ होणार आहे आणि हळूहळू थोडं जास्त असं स्वरूप मोठ्या स्वरूपामध्ये तापमानामध्ये वाढ नाही. एकूण जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. ते 9 तारखेपासून पुढे मराठवाड्यामध्ये शक्यता पावसाची शक्यता 9 तारीख. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण जे अत्यंत थोडेफार जून आणि जुलैमध्ये कमी होतं, तर लातूर जिल्ह्यामध्ये पण पावसाची शक्यता आहे. लातूर, धाराशिव, तसेच परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा, पुणे विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे 9 तारखेपासून, 8 ते 9 तारखेपासून पुढेच. आता ही वातावरण म्हणजे सध्या जर पाहिलं तर आपल्या शेतीचे कामे जे आहेत, आता शेतीचे कामे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर करून घ्यावीत की जेणेकरून पुढे 8 तारखेपासून पुढे पावसाची शक्यता आहे. फवारणी असेल किंवा कपाशी वखरणी असेल, ही कामे जी शेतीतले करून घ्यायची आहेत. आणि हा पाऊस जे आहे ते 8-9 तारखेपासूनचा पुढे पाऊस मात्र 10-12 तारीख म्हणजे 10-12 तारखेपर्यंत पण पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस विदर्भामध्ये सुद्धा पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नाशिक विभागामध्ये मात्र पण पाऊस आहे, पण थोड्याफार प्रमाणामध्ये कमी असण्याची शक्यता आहे. नाशिक विभागामध्ये नाशिकचा जो पूर्वेकडचा भाग आहे त्यामध्ये धुळे, जळगाव या भागामध्ये कमी असण्याची शक्यता आहे, पण मात्र पश्चिमेकडच्या भागामध्ये मात्र पाऊस हा पण पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कोकण किनारपट्टी, त्याचबरोबर मुंबई, ठाणे या भागामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. हा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार कोकण किनारपट्टी, त्याचबरोबर पुणे विभागामध्ये पण जोरदार पाऊस पडणार आहे. हा पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे 8, 9, 10, 11 आणि 12 तारखेला पावसाची शक्यता आहे. तर आपण आता पुढचा व्हिडिओ आपण आमच्या गोदावरी नदीपात्रातला दिलेला आहे. तर त्या सर्वप्रथम त्याचाच मी व्हिडिओ घेतलेला होता, पण काय झालं, काही व्हिडिओ थोडाफारमध्ये कट झाल्यामुळे तो आपल्याला इथे व्हिडिओ बनावा लागला. तर पुढचा हा व्हिडिओ आता गोदावरी पात्रातला व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे आणि गोदावरी पात्रामध्ये पाणी सोडलेलं आहे तसं त्यामध्ये दिलेलं दाखवलेलं आहे. तुम्हाला तो सुद्धा अंदाज शेवटपर्यंत पहा.
तर 10 ऑगस्टपासून सर्वदूर बऱ्याच भागामध्ये पाऊस पडणार आणि 10 ऑगस्टपासून पाऊसमान हा वाढत जाण्याची शक्यता आहे. आणि आपण जर एकंदर पुन्हा तुम्ही आपण अंदाज दिलेला होता, मी 25 डिसेंबर 2024ला अंदाज दिलेला होता. पहा, मी तुम्हाला पाहू शकता की त्यामध्ये थंबनेलला सुद्धा मी पूर परिस्थिती दिलेली आहे. ती पूर परिस्थिती ह्या वर्षी उभारण्याची शक्यता पण आहे. आता ती पूर परिस्थिती म्हणजेच आपल्याला इथे जिथे पाणी सुद्धा आलेलं होतं, इथं ह्या इकडे वरी पाणी आलेलं होतं असं दाखवलेलं होतं. मी इकडे वरी दाखवलं होतं. तर इकडे म्हणजे एकंदर पाहिलं तर एका महिन्यामध्ये, एक दीड महिन्यामध्ये मोठा पूर परिस्थिती सुद्धा निर्माण होईल, इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सप्टेंबरची तारीख दिलेली आपण 1 ते 10 सप्टेंबरच्या दरम्यानमध्ये, त्यामध्ये मोठ्या पावसाची पण शक्यता आहे. पण त्यामध्ये थोडेफार 4-5 दिवस कमी जास्त होऊ शकतात. त्या टायमामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता पण आहे. आणि एकंदर जर पाहिलं तर हा पाऊसमान जे आहे तर मला ऑगस्टमध्ये पण सरासरीपेक्षा जास्त पाऊसमान होण्याची शक्यता आहे. तर जुलैमध्ये पाऊसमान जर पाहिलं आपल्या राज्याचा, जुलैमध्ये पाऊस काही भागामध्ये सरासरीपेक्षा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे. काही भागामध्ये जुलैमध्ये सरासरीपेक्षा थोडा कमी आलेला आहे. पण एकंदर जर पाहिलं तर जुलैमध्ये जर पाऊसमान जर पाहिलं तर 2-3 जिल्हे वगळता, आपल्या राज्यात 3 ते 4 जिल्हे वगळता थोडाफार पाऊसमान कमी आहे जुलैमध्ये. पण एकूण जर सर्व जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊसमान पडल्याचं असं दिसून आलेलं आहे शेवटच्या आठवड्यापर्यंत. आणि 15 जुलैपर्यंत तर सरासरीपेक्षा पाऊसमान खूप कमी होता, पण त्यानंतर मात्र 20 जुलैपासून पुढे मात्र पाऊसमानामध्ये खूप मोठी वाढ झालेली आहे जुलै महिन्यामध्ये. तर जुलै महिन्यामध्ये अशा प्रकारे पाऊसमान पडलेला आहे. तर शेतकऱ्यांनी लक्षात घ्या की 9 तारखेपासून, 9 ऑगस्टपासून पुढे राज्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तोपर्यंत आपली शेतीचे कामे उरकून घ्यावी. हा झाला आपला अंदाज. धन्यवाद.